शहरातील अतिक्रमण काढण्यास महानगरपालिकेने अखेर बुधवार दोन एप्रिलपासून सुरुवात केली आहे. परभणी महापालिकेतील कर्मचाऱ्यांसह पोलिसांचे पथक अतिक्रमण हटाव मोहिमेत सहभागी झाले. बुधवारी दिवसभरात जवळपास तीनशे अतिक्रमणे काढण्यात आली. परभणी शहरात विविध भागात मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झाल्याने वाहतुकीची समस्या उभी टाकली होती. अतिक्रमणधारकांनी रस्त्यावरच आपली दुकाने थाटल्याने अडचणीत अधिक भर पडली. अतिक्रमणे काढावीत यासाठी विविध राजकीय पक्ष, संघटनांकडून मागणी केल्या जात होती. अखेर महापालिकेने अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे. बुधवारी सकाळपासूनच महापालिकेच्या वेगवेगळ्या पथकांकडून अतिक्रमण काढण्यास सुरुवात करण्यात आली. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते नारायणचाळ, नीरज हॉटेल ते Dunlop road, doctor line, विसावा कॉर्नर, कडबी मंडी, जुना पेडगाव रोड आदी ठिकाणचे अतिक्रमणे बुधवारी दिवसभर काढण्यात आली आहेत. शहरातील नागरिकांनी आपापली अतिक्रमणे स्वतःहून काढून घ्यावीत असे आवाहन परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.